हे वारा आल्यावर हे गवत बघा मस्त की असं हवेवर झुळतंय पूर्ण, बघायला पण मस्त सुंदर वाटते. हे असे म्हणजे पाणी असे गोल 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 खालच्या साईडला फिरत असते भोवरा. हां, आणि या साईडला खाली आपले पिलर आहे. हे बघा पाणी बघा केवढा स्पीड आहे बघा. विहीर बघा केवढी भरली, ही पूर्ण विहीर भरलेली. आणि ही जाळी, आपली जी जाळी होती ती बघा त्या पुराच्यामुळे कुठे गेली. नमस्कार मित्रांनो, मी सागर डांगे कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर तुम्ही आज बघत असाल तर आज आम्ही आलो आहे दापोली प्रतीकच्या गावी आणि आज आपण असंच जरा उन्हाळगिरी करणार आहे, म्हणजे फिरणार आहे. कारण का आज सकाळीच आम्ही आलो आहे आणि प्रवासातून, आणि बघूया आपल्या इकडचं जरा निसर्ग वगैरे आता कसं चेंज झालं आहे. तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले असाल त्यावेळीचं आणि यावेळीचं आत्ताचं कंडिशन कशी आहे ती आपण म्हणजे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता सगळीकडेच बघा पूर्ण हिरवगार झालेलं आहे आणि 3-4 वेळा असं म्हणजे पूर येऊन गेलेलं आहे. आपली खाडी त्या साईडला आहे बरोबर. आणि हे आपलं मारुती मंदिर ह्या साईडला म्हणजे बोला हनुमान जयंती वगैरे झालेली, जी आपली शूट झालेली ती ही जागा होती आपली. तर चला आपण एक खाडीच्या एकानं आपण एक राऊंड मारून येऊया. चला आकाश. तर मी आकाश आणि प्रतीक आहे. तर असं जर थोडंसं फिरूया आपण, कारण का गावी आल्यावर घरी राहण्याचं असं हे नाही होत, मन होत नाही. आणि काय आलं की पाऊस जर आला तर आपल्याला घरात बसायला लागेल. आता पाऊस नाही तिथपर्यंत आपण मग थोडं फिरून घेऊया. आणि असे हे सगळं पुराचं पाणी होतं ते आता आपलं साठलेलं आहे इथे ह्या साईडला. हां, आणि छोटे छोटे मासे पण आहे ह्याच्यात. आणि मस्त असं हिरवागार सगळीकडे, असं वाटतं की पाऊस पडणार आहे बघा. वातावरण पण असं ढगाळ झालेलं आहे पूर्णपणे. आणि हे आपलं गाव. तर चला आपण खाडी पण बघूया एकदा. वारा पण मस्त थंडगार सुटलाय असंच. गावी आलं की एक असं की घरात आपण थांबायला पण कंटाळा येतो आणि जेवणही मजबूत जाते आणि त्याचबरोबर झोपही तेवढीच लागते. आज सकाळी आम्ही तरी आराम केलेला, तरी पण आता जो वातावरणाच्या ह्याच्यामुळे असं वाटतं की थोडा अर्धा तास तरी अजून झोपून जावं. हे आपल्या मागे पूर्ण असं सीनरी. हे वारा आल्यावर हे गवत बघा मस्त की असं हवेवर झुळतंय पूर्ण, बघायला पण मस्त सुंदर वाटतंय बघा. वारा येऊन द्या बघा, दाखवतो तुम्हाला परत एकदा.
तर आमचा आजचा प्लॅन असा होता की मासे पकडण्याचा प्लॅन होता, पण काही कारणांमुळे थोडासा तो आपण थोडा आत म्हणजे आता जो मासे पकडणार होतो ते आता थोडं संध्याकाळी बघू आपण.
आणि कारण काय ते इकडे आहे, कारण काय ते इकडे पुढे आहे, तुम्हाला कळेल का कारण आम्ही जात नाही.
हां, आणि मेन म्हणजे कसं की पाण्याला हे पण जास्त आहे. हे बघा, तुम्हाला इकडनंच दिसत असेल पाणी वगैरे.
पहिले व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही आता तुम्हाला समजेल किती पहिलं पाणी किती होतं मे महिन्यामध्ये आणि आता काय पाणी.
तर आपण पाण्याचं पण बघूया किती म्हणजे पाणी कुठच्या लेवलला वरती आलेलं आहे.
पावसाच्या पाण्यामध्ये कोणी अंदाज काढू शकत नाही की पाणी किती खूप खोल आहे, किती खालून किती वरती किती संत आहे आणि किती खालून किती फास्ट आहे ते सांगू शकत नाही. किती पोहणारा माणूस सांगू शकत नाही.
खाली बघूया आपण.
भले भले ह्या पाण्यात उतरायला घाबरतात. आणि जर
हे बघा, पाणी पूर्णपणे वरती आलेलं आहे.
तुम्ही पहिले व्हिडिओ बघितला असेल तर आम्ही ह्या स्पॉटवर बसून तिकडे गल टाकलेलं होतं.
हे बघ, हे बघ,
आतापर्यंत 4 वेळा पूर येऊन गेलाय आणि ते पुराचं पाणी मारुती मंदिरापर्यंत लागलं होतं.
हे बघ. तर आपण जे मासे पकडायचो ना साईडला त्या ब्रिजच्या, हां हे बघा इकडनं खाली उतरायचो.
इकडनं उतरायचो आपण
म्हणजे आजचं पाणी बघा केवढं वरती, पूर्ण वरपर्यंत गेलं, म्हणजे पूर्ण माणूस एक बुडून जाईल.
आणि खूप फास्ट आहे. स्पीड बघा, पाण्याची स्पीड बघा किती आहे. त्या तिकडे आपण कांडील टाकलं होतं खालच्या साईडला.
आणि हे बघा मध्येच बघा भवरे येतात छोटे छोटे, <clears throat> छोटे छोटे भवरे आहे बघा या साईडला दिसतील बघा.
हे स्पीड आहे, ह्या पाण्यामध्ये कोण पोहू शकत
ते बघ, हे असे म्हणजे पाणी असे गोल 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 खालच्या साईडला फिरत असे भवरा.
नाही.
हां, आणि या साईडला खाली आपली पिलर आहे. हे बघा पाणी बघा केवढा स्पीड आहे बघा,
पिलर पहिले तळ दिसत होता.
पाण्याला स्पीड बघा किती आहे. आणि आता जेव्हा मधीच पूर येऊन गेलेला, तर तुम्हाला माहीत असेल की हाय अलर्टचा हे दिलेला इशारा दिलेला होता <clears throat> हवामान खात्याने. त्यावेळी ऑलमोस्ट ब्रिज बुडण्याच्या कंडिशनमध्ये आलेलं, म्हणजे एवढं वरती पाणी चढलेलं होतं. आणि बघा केवढं स्पीडला बघा लाकडं वगैरे चाललेली.
हां, तर चला आपण आता मग
लाकूड बघ किती फास्ट चाललं ते, त्याच्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता किती पाणी फास्ट आहे.
हो. आणि हे डायरेक्टली म्हणजे ही खाडी आहे.
अंजरला.
हां, खाडी डायरेक्टली समुद्राला हे करते. तरी आज पाऊस नाही पडला आहे, त्याच्यामुळे मग पाणी एवढं कमी आहे. कालपासून पाऊस नाही आहे. आणि बघायला बघा ऊन नाही आहे, बरं वाटते जरा. आणि पूर्ण बोलतात ना की कामाचं वगैरे जेवढं पण आपलं जे टेन्शन वगैरे असतं काही गोष्टीचं आपला, ते गावी आल्यावरच मिटू शकते.
फ्रेश
कारण का इकडच्या वातावरणात आपण जेवढं पण आपण काही म्हणजे समजा टेन्शन असेल नाही तर काही काही गोष्टी असेल प्रत्येकाला, ते सगळं विसरून जाते. आणि हे बघा सरडा पण आहे, तरी मी बोललो कोण होता
भेटला तर सर. आपण ज्या कामासाठी आलो होतो, आपण ज्या कामासाठी आलो होतो बघा मस्त की वाटतं असं वाटते ना, आपल्याला स्वतःला असा वेळ द्यायचा, म्हणजे कामातून असं मोकळेपणा एक पाहिजे.
असा. हा, त्याच्यामुळे प्रत्येकाने महिन्यातून एकदा तरी म्हणजे 2 दिवसाची जी काही असेल ते सुट्टी, ते एकदा तरी आपापल्या गावी जाऊन या.
खूप बरं वाटतं असं हिरवं बघितलं सगळीकडे, असं वाटतं मनाला प्रसन्न वाटतं तिथे.
आणि हे बघा ना, आता हे झालेलं होतं आपलं, हां शेतीची कामं झालेली.
भात शेतीचं.
प्रत्येक बघा इथे थोडासा डार्क आहे हिरवा, आणि पुढच्या साईडला बघा. आम्ही जेव्हा पण येतो, मी असो, आकाश असो, प्रतीक असो, तर थोडं मध्येच आपल्याला जेव्हा पण वेळ भेटत असतो तेव्हा आम्ही असंच फेरी मारत असतो. खाडीवर असून द्या, नाहीतर गावात आजूबाजूला जिकडे चांगलं म्हणजे असं निसर्ग हे रम्य, तिथे जाऊन आम्ही म्हणजे फेरत असतो आम्ही. तर असं हे आमचं बघा कसं वाटते नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा.
हा ब्लॉग असंच बघत राहा आणि ह्या पुढे आम्ही तुम्हाला चांगले व्हिडिओ देणार आहेत. आणि पावसाळी श्रावण मास चालू झाला आहे आणि तुम्हाला खूप मजेदार असे व्हिडिओ भेटणार आहे. स्पॉट आम्ही जाणार आहे, व्हिजिट करणार आहे माशांना आणि धबधब्यांना, खूप मजा येणार आहे.
अजून इकडले धबधबे वगैरे, तर असेच पुढे पुढे आणि असेच पुढे पुढे आपल्याला छोटे छोटे येणार, जास्त नाही, छोटे आपल्या जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
आणि हा तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत बसा.
आणि खूप जण आपले व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरतात. तर प्लीज सगळ्या मित्रांना सांगतो, आपल्या कोकणकर वासियांना, की सगळ्यांनी जेवढं पण आहे सगळ्यांनी आपल्या या कोकणच्या मित्राला भाऊ समजा, जे मोठे असतील तर मुलाप्रमाणे समजा, तर सगळ्यांनी पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
आणि एक सल्ला देतो तुम्हाला की जेणेकरून मोस्टली तुम्ही पाण्यापासून थोडंसं लांबच राहा, कारण की पाणी तुम्ही आता बघतच आहे की कशी कंडिशन चालली आणि तुम्ही व्हिडिओ पण बघत असाल की काय चाललंय. सो पाण्यापासून जास्त दूर राहिलेलंच चांगलं.
तर असं आहे बघा, हे पाणी जे राहिलेलं असतं ना ते असं याच्या चेंबरमधून जाते आणि ह्या साईडनं बाहेर येते. कुठे हे बघा हा चेंबर, आणि ह्याच्यात छोटे छोटे मासे पण आहे आपले. आणि चला मग आता थोडा अजून आपण पुढे जाऊया, आपल्या घरापर्यंत जाऊया. तर मस्त असा हिरवं बघायलाही मजा वाटते आणि रिॲलिटी बघण्यात खूप अजून मजा येते. पण आपण जे आपले मित्रमंडळी आहे ते मुंबईला राहतात, तर त्यांना काही काहींना शक्य होत नाही आपल्या गावचं म्हणजे असं बघायला वगैरे, म्हणजे येण्यासाठी शक्य होत नाही कामाच्या निमित्ताने. त्यांच्यासाठी आम्ही हा खास असा गावी जाऊन वगैरे शूट करत असतो. काही असून द्या, थोडीशी आठवण जागी होते त्यांना आणि बरं वाटतं या गोष्टी सगळ्या बघून की आपल्या गावचं म्हणजे गावी आल्याप्रमाणे असं त्यांना भासते आपल्या व्हिडिओ बघून. तर चला आपण जाऊयात आपल्या घरी. जाता आता रोडनी. आणि जेवढा पण हे आता साईडचं आहे ना, हे सगळं पूर आल्याच्यामुळे ते असं नासधूस झालेलं आहे. तर ह्यावेळी खूप मोठा पूर येऊन गेला. आत्या माझी बोलत होती की 4 ते 5 एका वर्षातच, आणि जास्त नाही की 2-1.5 महिन्यातच 5 ते 6 वेळा येऊन गेला आहे पूर. तर आत्या बोलते जास्तीत जास्त 1 या 2 टाईम येतात, पण ह्या टायमिंगला थोडं जास्त आलं आहे. पाऊस पण म्हणजे पाऊस पण आपला लेट झालेला आहे चालू, आणि लेट झालं ते झाला, त्याच्यानंतरला आपलं जे रूप रुद्ररूप आहे ते दाखवतो आहे. तर आता पण पावसाचंच हे चाललं आहे. तर आपण जाऊया घरी. मोबाईल आहे, छत्री वगैरे आपण आणलेली नाही आहे. आता आपल्या घराच्या जवळ आलं आहे आणि मी तुम्हाला एक दाखवतो परत एकदा. ज्यावेळी पाऊस पडलेला ना आपण, मी तुम्हाला बोललो की खूप जोरात पाऊस पडलेला, सगळीकडे विस्कळीत झालेला, त्यावेळी पूर आहे ना तो पूर्ण बघा एवढा जी आपला धक्का आहे त्या धक्क्याचे म्हणजे पकडून चला, हे लिहिलेलं आहे लक्षात ठेवा, 0 ते 5 वर्षाच्या ते तिथपर्यंत. आणि विहीर बघा केवढी भरली, ही पूर्ण विहीर भरलेली. आणि ही जाळी आपण जेव्हा आंघोळीला यायचो, कपडे धुवायला वगैरे, म्हणजे आमच्या घरातले वगैरे, त्यावेळी इकडची जी जाळी होती ती बघा त्या पुराच्यामुळे कुठे गेली. आणि एवढा पूर होता जोरात की हा लोखंडाची जाळी आपल्याला हलवता पण येत नाही आहे, एवढी जड आहे, एका माणसाला तर शक्यच नाही आहे उचलायला. ते पुराच्या ह्याच्यामुळे पूर्णपणे हे बघा एवढ्या लांब फेकली गेली आहे. तर ते व्यवस्थित करतील.
पाऊस येतोय.
पाऊस येतोय, मस्त आहे बघा. गवत का गवत गवत बघा, मी तुम्हाला बोला जसं जसं वारा येतोय तसं गवत बघा.
हो, तिकडनं पाऊस येतोय.
आणि हे आपलं घर. तर आजचं ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, जी निसर्गाबद्दल आम्ही तुम्हाला थोडंसं असं दाखवण्याचा प्रयत्न केला छोटासा, तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. चला, टेक केअर, बाय बाय.